मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत नाशिकच्या निफाडमध्ये. नाशिकच्या निफाडमध्ये भाजपला खिंडार पडले असून गुरुभाऊ कांदे आपल्या समर्थकांसह आमदार बच्चू कडूंच्या उपस्थितीमध्ये प्रहारमध्ये दाखल झाले आहेत. निफाड येथील शेतकरी मेळाव्यात प्रहार जनशक्ती पक्षाकडून निफाड व चांदवड विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी देखील जाहीर करण्यात आली. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं निफाड येथे शेतकरी मेळावा व पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पक्षप्रवेश सोहळ्यात भाजप ओबीसी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस व माजी निफाड पंचायत समितीचे उपसभापती गुरुदेव कांदे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. यावेळी बच्चू कडू यांनी निफाड विधानसभा मतदारसंघात गुरुदेव कांदे यांची तर चांदवड विधानसभा मतदारसंघात प्रहार संघटनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केली. निफाड आणि चांदवड विधानसभा मतदारसंघात आता त्रिशंकू लढत होणार हे आता निश्चित झालं असून येवल्याबाबत प्रश्न विचारला असता आमदार बच्चू कडू यांनी यावर बोलणं टाळलं आहे. येवल्याची उमेदवारी ही गुलदस्त्यात ठेवली जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर, निफाड.
गणेश निंबाळकर जुना झाडामासाचा कार्यकर्ता आहे. गुरुदेव आत्ताच आले आणि गुरुदेव कांदे हे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना नाव सुचवलं होतं.
विनंती आहे, जेवणाची व्यवस्था पाठीमागच्या डोममध्ये आहे. आपण सर्व बांधवांनी, महिला भगिनींनी जाऊन जेवणाचा आनंद आस्वाद घ्यायचा आहे.
मग दोघंही जण अतिशय ताकदीने इथं लढणार, त्याची सुरुवात आजपासून झाली.
पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीने मनपूर्वक पत्रकार बांधवांचे आणि उपस्थितांचे धन्यवाद.
आपण आता निवडणुकीचं बिगुल वाजवून दिलंय आणि चांदवड आणि निफाडची उमेदवारी आपण आज जाहीर करून टाकली आणि आपण आपल्या मगाशी रॅलीमध्ये सांगितलं बॅट हातात घेऊन आपण नेमकी काय करणार आहात?
नाही, बॅट हातात घेऊन आम्ही ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यावर वार केला, मजुरावर वार केला आहे, जे कष्ट करणारे लोक अजूनही उपाशी ठेवले आहे, त्यांच्यासाठी आमचा षटकार असेल.
तुम्ही कसं पाहता काय?
नक्कीच आहे, कारण बच्चू भाऊंना आपण डायरेक्ट कॉल करू शकतो, त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क करू शकतो आणि असा एक नेता आहे की तो मेसेजवर सुद्धा परत कॉल करू शकतो आपल्याला. आपण आपले स्वतःचे प्रश्न, गावचे प्रश्न, जनसामान्यांचे, कष्टकरी जनतेचे, शेतकरी जनतेचे प्रश्न बच्चू भाऊंपर्यंत पोहोचू शकतो आणि ते सोडवण्याचं ते त्यांचा आमच्यासारखाच एक त्यांचं एक काम आहे की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, एक कॉल केला ते प्रॉब्लेम सॉल्व करतात. त्याच्यामुळं दिव्यांगांसाठी त्यांचं मोठं काम आहे.
उमेदवारीच्या माध्यमातून
उमेदवारी जाहीर झाली,
काय?
उमेदवारी जाहीर झाली आहे. उमेदवारीच्या माध्यमातून तुम्ही आता निफाड तालुक्याचे काय काय प्रश्न प्रलंबित आहे आणि पुढच्या विकासाच्या दृष्टीने काय काम करणार?
सहकार पुनर्जीवित करणार सगळ्यात महत्त्वाचं, आणि दिव्यांगांसाठी आणि कष्टकऱ्यांसाठी सहकार पुनर्जीवित.
स्टार्ट.
कांदा आणि द्राक्षाचे प्रश्न सुद्धा सोडवणार. सगळ्यात महत्त्वाचं, कांदा आणि द्राक्षाचे प्रश्न सोडवणार.
बच्चूभाऊ कडू यांनी आज निफाड येथे शेतकरी मेळाव्यामध्ये चांदवड देवळा विधानसभेसाठी गणेश निंबाळकर हे नाव त्या ठिकाणी उमेदवारी म्हणून जाहीर केलं आणि मला त्या ठिकाणी उमेदवारी मिळाल्याचा आनंद असल्यापेक्षा बच्चूभाऊंनी या प्रक्रियेत माझ्यावर कामावर भरोसा ठेवून जो विश्वास टाकला त्यासाठी मला मनस्वी आनंद झालेला आहे. आता मी लोकांच्यामध्ये गेल्यानंतर बच्चूभाऊंच्या विचारांची जपणूक केल्यामुळं लोक मला त्या ठिकाणी निश्चितच जबाबदारीनं आपला मानतील आणि या ठिकाणी मोठं सहकार्य करतील हा विश्वास देखील आहे.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.